सोलापुरातील सोरेगाव जलशुद्धीकरण केंद्राची दुरावस्था झाली असून मोठ्या प्रमाणामध्ये शेवाळ साचला आहे सोलापूर महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्राची दुरावस्था झाली आहे जलशुद्धीकरण केंद्रात मोठ्या प्रमाणात शेवाळ साचला असून मृत अवस्थेत मासे किडे आदी आढळल्यानं शिवसेना ठाकरे पक्षानं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे महापालिकेनं लवकरात लवकर इतर स्वच्छता करून जनतेला शुद्ध पाण्याचा पुरवठा करण्याची मागणी ठाकरे सेनेनं केली आहे येणाऱ्या काळात परिस्थिती जैसे थेच राहिल्यास महापालिका आयुक्तांना अशुद्ध पाणीच पाजण्याचा इशारा ठाकरे सेनेनं दिला आहे हद्दवाड भाग आणि धुळे सोलापूर या भागामध्ये जो महापालिकेतर्फे पाणीपुरवठा होतो तो दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाणी पाणीपुरवठा एक वास येत होता पाण्याला आणि अशा बऱ्याच नागरिकांनी तक्रार माझ्याकडे केलेली होती त्याप्रमाणे मी काल सोरेगाव येथील जलशुद्धीकरण केंद्राला भेट दिलो असता त्या ठिकाणी अस्वच्छता असलेलं आढळलं आणि ज्या वेळेस आपण पाणी काही स्लॉटमध्ये तिथं आतमध्ये साठा करतो त्या ठिकाणी मृत अवस्थेमध्ये मासे मेलेले होते त्याच्यामुळे किडे मेलेले होते म्हणजे आज आपण कुठल्या दिशेने चाललो आहे आपण सोलापूर हे स्मार्ट सिटी म्हणून आपण सगळ्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नाव आहे स्मार्ट सिटीच्या यादीमध्ये तर अशा स्मार्ट सिटीमध्ये अशा प्रकारचं नागरिकांना आपण पाणी पाचतो खरंच ह्याचं आपल्याला किती दुर्दैव आहे हे काल त्या परिस्थिती बघितल्यावर माझ्या लक्षात आलं म्हणून आज आम्ही माननीय आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे साहेब सोलापूरच्या जे नागरिक आहेत नागरिकांच्या जीवाशी खेळू नये त्यामुळं संबंधित अधिकाऱ्यांना तुम्ही ताकीद द्या तिथलं स्वच्छता वाढवा आणि आयुक्त साहेबांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि आयुक्त साहेब म्हणले की मी स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट करतो आणि ह्या सगळ्या गोष्टी मी लवकरात लवकर विषय ते मार्गी लावतो आणि जेणेकरून नागरिकांना चांगलं पाणी देण्याची व्यवस्था करतो असं साहेबांनी आश्वासन दिलंय जर हे आश्वासन जर आठ पंधरा दिवसांमध्ये महिन्यामध्ये पूर्ण नाही झालं तर शिवसेनेच्या स्टाईलनं आपण इथं मोठ्या प्रमाणात ते पाणी आणून सगळ्यांना इथं पाजल्याशिवाय आण दरम्यान सुरेगाव जलशुद्धीकरण केंद्रावरील परिस्थितीचा आढावा यावेळी घेण्यात आला